हॅलो, नमस्ते विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपल्याला कोन दुभाजकाचा प्रमेय शिकायचा आहे. याच्या अगोदर आपण प्रमाणाचं मूलभूत प्रमेय शिकलेले आहोत आणि त्याच्या तत्पूर्वी आपण सर्व गुणधर्म पाहिलेली आहेत. तर हे कोन दुभाजकाचा गुणधर्म हा विचारला पण जातो परीक्षेला 4 मार्कासाठी, शिवाय याच्यावरून 2-2 मार्कासाठी गणित सुद्धा विचारली जातात. अगदी सोप्या पद्धतीनं हा आपल्याला सिद्ध करून दाखवायचा आहे. बाळांनो, तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करत चला, सबस्क्राईब करा, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळं जिथं अडचण आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला पटकन उपलब्ध होईल, तुम्हाला पूर्वी सूचना मिळेल. चला तर मग पाहूया कोन दुभाजकाचा गुणधर्म. बघा, कोन दुभाजकाचा गुणधर्माचं नाव काय दिलेलं आहे? त्रिकोणाचा कोणाचा दुभाजक. त्रिकोणाच्या कोणाचा दुभाजक त्या कोणासमोरील बाजूला उरलेल्या बाजूंच्या लांबींच्या गुणोत्तरात विभागतो. म्हणजे इथं काय काढणं गरजेचं आहे? एक त्रिकोण काढणं गरजेचं आहे, त्याचा कोन दुभाजक दाखवणं गरजेचं आहे आणि राहिलेली त्याची रचना असेल. मग आपण एक त्रिकोण काढून घेऊ. चला तर मग एक त्रिकोण काढू. हा त्रिकोण काढलेला आहे आपण. हा त्रिकोण, हा या त्रिकोणाचा काय काढायचंय आपल्याला? कोन दुभाजक. कोन दुभाजक काढायचा आहे. चला तर मग कोन कुठला काढला? ABC. हा ए, हा बी, सी. हा त्याचा काय काढला? हा कोन दुभाजक बाजू AB ला ई मध्ये काय करतो? छेदतो.
ह्या बाकीच्या केलेल्या काय आहेत? रचना आहेत. बाकीच्या केलेल्या रचना आहेत. तर रचना ह्या वेगळ्या शाईनी दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथपर्यंत ही केलेली ही रचना आहे. ही आपण रचना तयार करून घेतलेली आहे. मग बघा काय काढला, कोन ACB, त्याचा कोन दुभाजक C, कोन ACB चा कोन C मधून जाणारा कोन दुभाजक बाजू AB ला कुठे छेदतो? E मध्ये. हेच काढलेलं आहे ना आपण. मग पक्ष काय लिहून घेणार? त्रिकोण ACB मध्ये किंवा त्रिकोण ABC मध्ये C बिंदूतून काढलेला दुभाजक बाजू AB ला बिंदू E मध्ये छेदतो. बस इतकंच. साध्य काय करायचं आहे? तो विभागतो. विभागतो याचा अर्थ AE छेद EB आणि AC छेद CB असे भाग करतो. पक्ष लिहून घेऊ सुरुवातीला आपण. पक्ष काय लिहायचं? पक्ष बाळांनो, पक्ष काय लिहायचा? त्रिकोण ABC च्या, त्रिकोण ABC च्या कोन C च्या कोन त्रिकोण ABC च्या कोन C चा दुभाजक त्रिकोण ABC मध्ये असं करूया. त्रिकोण ABC मध्ये कोन C चा दुभाजक बाजू AB ला, बाजू AB ला बिंदू E मध्ये छेदतो. बिंदू E मध्ये छेदतो. छेदतो की नाही? हा झाला पक्ष. आपल्याला साध्य काय करून दाखवायचं आहे? साध्य लिहिणं गरजेचं आहे. पक्ष लिहिल्यानंतर काय करून दाखवायचं आहे आपल्याला? तर AE छेद EB प्रमाणात विभागतो म्हणून सांगितलेले आहे. AE छेद EB बरोबर AC छेद CB, AC छेद CB असं भाग करतो. तर रचना काय काढली आहे बघा आपण. रचना काय काढलेली आहे?
ही सीई ला समांतर काढलेली आहे रेषा, सी ला सॉरी किरण सीई ला समांतर काय काढलेलं आहे? बी बाजू बी मधून रेषा काढलेली आहे. मग लिहायचं कसं? बिंदू बी मधून किरण सीई ला काय लिहायचं? बिंदू बी मधून किरण सीई ला समांतर रेषा काढली. बिंदू बी मधून रेषा सीई ला समांतर रेषा काढली. ती कशी काढली? तर एसी वाढवला असता बीडी आणि एडी हे डी बिंदू मध्ये छेदतात, बरोबर का? तर ती काढलेल्या एसी ला किंवा वाढवलेल्या एसी ला ती वाढवलेल्या किंवा काढलेल्या एसी ला बिंदू डी मध्ये छेदते. छेदते की नाही बिंदू डी मध्ये? ही अशी काय केलेली आपण रचना. आता सिद्धता लिहायची आपल्याला. सिद्धता बघा, आता सिद्धता कशी लिहायची आहे की सीई समांतर काय काढला? बीडी. अगदी शॉर्ट फॉर्म मध्ये समजावून सांगते, नंतर लिहूया. सीई समांतर काय काढला? सीई समांतर बीडी आहे, बरोबर का? म्हटल्यानंतर हे कोन कसले तयार झाले? हे दोन कोन संगत कोन तयार झाले का? कोणते? ACE आणि CDB हे कसले कोन तयार झाले? संगत कोन तयार झाले. कोण कोणते? हे ACE आणि CDB हे संगत कोन तयार झाले. संगत कोन तयार झाले. त्यानंतर काय करायचं? कधी ही AD ही छेदिका घेतल्यामुळं पुन्हा काय करायचं? CE समांतर BD, त्याची छेदिका कुठली मांडायची? ही BC. ही BC छेदिका मांडल्यामुळं हे व्युत्क्रम कोन तयार झाले. कुठले? CEB आणि CBD हे व्युत्क्रम कोन तयार होते.
मग बघा, आणि हे दोन ऑलरेडी दिलेले आहेत पक्षमध्ये, हा आणि हा, कारण सांगितलंय त्रिकोण ABC मध्ये सी चा दुभाजक, सी हा दुभाजक आहे म्हणजे समान भाग करतो, म्हणजे ACE आणि ECB हे समान मापाचे आहेत हे आपल्याला पक्षमध्ये दिलेलं आहे. मग बघा, हे दोन्ही एकमेकांना एकरूप आहेत, हे दोन्ही एकमेकांना एकरूप आहेत, हे दोन्ही एकमेकांना एकरूप आहेत, म्हणजे हे दोन्ही एकमेकांना एकरूप होतील, म्हणजेच ह्या दोन बाजू एकरूप होतील. याच्यामध्ये ADB चा विचार करता बघा कुठला त्रिकोण ADB, ADB चा विचार करता CE समांतर BD घेतलं, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार कसं मांडलं, AE छेद EB आणि AC छेद CD. मग या CD ऐवजी आपण काय लिहू शकतो, BC लिहू शकतो. तर चला मग बघा तुम्हाला काय समजलं इथं, लक्ष द्या. काय करायचंय पहिल्यांदा, त्रिकोण रेषा CE समांतर BD असं घ्यायचंय, त्याची छेदिका कोणती आहे, AD. मग चला तर किरण CE समांतर किरण BD, ही पुढं असं वाढवलेलं आहे ना, किरण CE समांतर किरण BD, त्यांची छेदिका कोणती घ्यायची, ही AD, बरोबर का? म्हणून काय तयार होणार, कोन ACE, कोन ACE एकरूप कोन CDB. कसले कोन आहेत हे, संगत कोन. आकडा किती दिव्या, 1. पुन्हा काय करूया, CE समांतर BD, आता छेदिका BC घेऊ, आता छेदिका BC, आता छेदिका BC घेतल्यानंतर काय होईल, क्रम कोन कुठले, ECB कोन ECB एकरूप कोन EC, sorry E, हा ECB एकरूप कोन CBD.
कळाले ना? हे दोन कोन ECB आणि CBD काय कसले कोन आहेत? हे व्युत्क्रम कोन आहे. आकडा किती देऊ? 2. व्युत्क्रम कोन आहे. त्यानंतर बघा तिसरं दिलेलंच आहे पक्षमध्ये कोन ACE, कोन ACE एकरूप कोन ECB, हे पक्ष दिलेलं आहे आपल्याला. आकडा कितवा? तिसरा. आता 1 2 3 वरून लक्षात आलं, हे दोन संगत कोन, हे दोन दिलेले कोन, हे दोन व्युत्क्रम कोन, म्हणजे हे दोन कोन एकरूप, म्हणजेच काय येणार? कोन ACBD, कोन CBD एकरूप कोन CDB. काय येणार कळते ना? इथं मध्ये बी आणि डी आहे, हा बी आणि डी किती वरून? 1 2 3 वरून, 1 2 व 3 वरून हे असं आपण लिहिलं. याला काय द्यायचा आकडा आता? चौथा. मग आता हे कोण एकरूप आहेत म्हणजे त्यांच्या संगत बाजू एकरूप, त्रिकोणांच्या संगत बाजू एकरूप असणार, बरोबर का? एक कोणासमोरील एकरूप त्रिकोणांच्या कोणासमोरील बाजू कुठली कुठली बाजू? बाजू BC, बाजू BC एकरूप बाजू, बाजू BC एकरूप बाजू CD, कारण एकरूप कोणासमोरील बाजू, एकरूप कोणासमोरील बाजू आहे म्हणजे या दोन्ही समान येतील. म्हणजेच कसं लिहिता येईल? BC बरोबर, हे रचनापर्यंत तुम्हाला कळालं असेल, म्हणजे काय लिहिता येईल आपल्याला? BC बरोबर BD, BC बरोबर BD. याला आकडा किती द्यायचा आता आपल्याला? 4. हा चौथा आकडा झाला. बघा आता त्रिकोण ADB चा विचार करूया. त्रिकोण ADB मध्ये काय काय करता येईल? CE समांतर BD, सी बाजू सीई समांतर बाजू बीडी. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार कसं मांडता येईल की शिकवले ना प्रमाणाचं मूलभूत प्रमेय तुम्हाला आताच याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये प्रमाणाचं मूलभूत प्रमेय तुम्हाला शिकवलंय. काय शिकवलं होतं मी? तर हे दोन्ही समांतर असतील तर इथून पुढून मांडायचं. इथं ए आहे समजा, इथं सी आहे, इथं डी आहे, त्यानंतर इथं काय आहे, ई आहे आणि इथं बी आहे. मग कसं येणार? एसी छेद सीडी आणि एई छेद ईबी. सेम तसाच हा फक्त इकडे तोंड करून त्रिकोण आहे. मग कसं मांडायचं? एई छेद ईबी, एई छेद ईबी बरोबर एसी छेद सीडी. काय लिहायचं? प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार ही मांडणी आपण केलेली आहे. मग इथं काय येणार आहे? सीडी ऐवजी काय लिहायचंय आपल्याला? बीसी. इथं बीसी आणि सीडी पाहिजे होतं, कारण बीसी आणि सीडी एकाच कोणासमोरील बाजू आहे. इथं चुकून झालं तर सॉरी. मग इथं सीडी ऐवजी काय लिहायचं? बीसी. म्हणून एई छेद ईबी बरोबर एसी छेद बीसी. झालं का नाही सिद्ध? आहे ना सोपं? 4 मार्क्स बाळांनो तुम्हाला सहज मिळून गेले. आहे का टेन्शन? मग इतकं सोपं आहे, समजून घ्या, अभ्यास करा. Thank you.